आज आपण आहोत शहीद स्मारक रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर या ठिकाणी. भारतीय संविधानाला अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आपण या ठिकाणी संविधान दिवस मनवत आहे आणि ह्या संविधान दिवसाच्या माध्यमातून आपण इथे संविधान मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त काही मान्यवरांना विशेष सन्मानसुद्धा दिलेला आहे. तर त्या मान्यवरांना विशेष सन्मान देत असताना आत्ताच आम्ही काही अ, सन्मानित लोकांशी पण बोललेलो आहे आणि त्यांनी बरंच काही अ, काम भंते विरत्न या एरियामध्ये कशा पद्धतीने करतात त्याविषयी सुद्धा बोललेत. तर आपण जाणून घेऊया भंते विरत्न महाथेरो अ, हे काय या कार्यक्रमाबद्दल सांगतात.
हा, नमो बुद्धाय. मी सर्वप्रथम sanvidhan varta आणि अ, महाराष्ट्र संध्या या सोशल मीडियाचं स्वागत करतोय. आज अ, भारतीय भिक्खू संघ, dev desh pratishthan, छबी सहयोग फाउंडेशन तसेच sanvidhan varta यांच्या माध्यमाने हा जो संविधान गौरव पुरस्कार आणि संविधान दिवस, भारतीय संविधान अमृ अमृत महोत्सव साजरा होत आहे, करण्यात येत आहे. खूप खूप बरं वाटतं की समाजामध्ये जी लोक खऱ्या अर्थानं काम करतात, तळागाळातील लोक आहेत, त्यांना थोडंसं का होईना पण समाजासाठी काही करावं, समाजाला काही न्याय द्यावा, हे कर्तव्य समजून ते करतात. हे फार अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. ज्यांच्याकडे काही नाही, ज्यांच्याकडे सत्ता नाही, ज्यांच्याकडे धन नाही, अशी ही लोक शिक्षण घेऊन समाजामध्ये धडपडतात, समाजासाठी काही करण्याची, काही बनण्यासाठी धडपडतात. तर अशा युवा तरुणांना खऱ्या अर्थानं आपला संसार चालवत असताना संसाराच्या ज्या समस्या असतात त्या कशा प्रकारे सॉल्व्ह करताना जीवन जगतात, संसार चालवतात, संसाराचा पूर्ण गाडा पुढे नेतात, अशा लोकांचा सत्कार व्हावा, अशा लोकांना मान सन्मान मिळावा या हेतूने dev desh pratishthan, भारतीय भिक्खू संघ, छबी सहयोग फाउंडेशन आणि अ, sanvidhan varta हे सतत कार्य करत राहतात. मला आनंद वाटतो याच्याबद्दल. मी यांना आशीर्वाद देतो आणि यांना माझ्या भिक्खू संघातर्फे, माझ्यातर्फे जो सहयोग लागेल तो पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. नमो.
धन्यवाद भंतेजी, आपण दिलेल्या या महत्त्वाच्या आणि अतिशय इम्पॉर्टंट अशा अ, मुलाखतीबद्दल. अ, मी विनोद कांबळे, sanvidhan varta, Ghatkopar, Mumbai.